Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी रयत शिक्षण संस्थेचे इस्माईल साहेब मुल्ला लॉ कॉलेज येथील विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला.
हे हॅलो.
या पुढं हो राजे बोला.
ओ त्या साईड.
मागं.
राहून टाळ्या टाळ्यांच्या गजरात महाराज साहेबांचं स्वागत करावं. चला, गाणं बंद करा, गाणं बंद करा. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज.
पाठीमागे सुद्धा उभं राहावं. कार्यक्रमाला लगेचच सुरुवात होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज.
2019 या निवडणुकीच्या निमित्ताने सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपणा सर्वांच्या विनंतीवरून या ठिकाणी हितगुज साधण्यासाठी आज या ठिकाणी
आपण सगळ्यात पहिलं तर आपण छत्रपती आहात, दुसरं म्हणजे आपण खासदार आहात आणि तिसरं म्हणजे आपण युथ आयकॉन आहात. तर याला धरून माझे तीन प्रश्न आहेत. महाराज साहेब, पहिलं तर आपण खासदार आहात, जसं वर बारामतीकडं, खालीकडं कराड, फलटण, पुणे, कोल्हापूर इथं जशी विकासाची गती आहे तशी साताऱ्यात विकासाची गती अजून का नाही, हा एक माझा प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे, माझा दुसरा प्रश्न असा आहे महाराज साहेब की आपण छत्रपती आहात आणि सातारा जिल्ह्यामध्ये रेकॉर्डवर असलेले कमीत कमी 19 गड किल्ले आहेत आणि त्यातले बरेचसे दुर्मिळ आणि दुरावस्थेत आहेत. तर महाराज साहेब, काय वाटतं आपल्याला एक छत्रपतींची गादी म्हणून याला जबाबदार कोण? आणि तिसरा एक महत्वाचा प्रश्न म्हणजे आपण युथ आयकॉन आहात आणि जसं की आता सर बोलले की रयत शिक्षण संस्थेला आपलं खूप मोठं योगदान आहे आणि तुम्ही युथ आयकॉन आहात आणि या रयत शिक्षण संस्थेनं महाराष्ट्र संयुक्त झाल्यापासून खूप एक प्रचंड प्रमाणावर मोठा तरुण वर्ग सुशिक्षित केलाय आणि ह्यांना तुम्ही एक खूप मोठं योगदान दिलंय. तर सगळ्या तरुणांचं असं म्हणणं आहे, वैयक्तिक माझं असं म्हणणं आहे की तुम्ही रयतच्या बॉडीवर कधी येणार, असे माझे तीन प्रश्न आहेत महाराज साहेब.
जो तुम्ही विचारला की डेव्हलपमेंट वर्क्स च्या कामा संदर्भात, डेव्हलपमेंट ही एक ऑन गोईंग प्रोसेस असते.
अनेक वर्षापासून फक्त आपण घोषणा ऐकल्या. मी व्यक्तिशः माझ्यापुरतं मर्यादित बोलू शकतो. केवळ ह्या येत्या 12 तारखेला आम्ही आमचा जाहीरनामा जाहीर करणार आहोत. त्यावेळेस सविस्तर पत्रकार परिषदेमध्ये तपशीलवारी काय डेव्हलपमेंट प्रोसेस आम्ही डेव्हलपमेंट वर्क जे विकासाची कामं कुठली मार्गी लावली याचा तपशीलवार उल्लेख करणार आहोत. मला वाटतं आत्ता सध्या जर बोलायचं झालं तर त्या बॅल्कनीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल, अनेक वर्षापासून ग्रेड सेपरेटर, मला वाटतं तुम्हाला देखील वाटलं नव्हतं की हे कामाला सुरुवात होईल. वाटलं होतं? झालं ना? दुसरा प्रश्न गडांच्या संदर्भात तुम्ही विचारला. गडांच्या संदर्भातला जो प्रश्न आहे, अनेकांनी अनेकदा घोषणा केल्या. जो प्रश्न तुम्ही विचारलाय, एक तर पहिलं जे काय article number this that and ते माझ्या डोक्यावरनं गेलं, कारण मी लॉ केलं आहे. काहीतरी आर्टिकल असेल. हो हो हो. मग इंजिनिअरिंगमधलं एक एखादं सांगितलं तर तुला कळेल का? नाही नाही, असू दे, मला मतितार्थ कळाला, पण तो अंतर्ज्ञानी आहे. मेन म्हणजे एक लक्षात घ्या, काय प्रश्न असे असतात ते सामोपचाराने डिप्लोमॅटिकली ते खरं सोडवले गेले पाहिजे आणि हे मागच सोडवले गेले पाहिजे. हे प्रश्न पार्टी पॉलिटिक्सच्या पेक्षा अभाव आहे. हे नाजूक प्रश्न आहेत. हे त्या दोघांच्या देशाच्या, दोन देशाच्या रिलेशनशिपचे प्रश्न आहेत. वाईट वाटतं, कारण कारण नसताना आजपर्यंत कित्येक लोक मग भारतीय असतील, पाकिस्तानी असतील, हे शहीद झाले. कारण काय, कशाकरता, आणि कुठंतरी सामोपचाराने त्यातनं लवकरात लवकर मार्ग निघणं हे जसं आपल्याला वाटतं तसं त्यांनाही वाटतं. ही जबाबदारी दोन्ही देशांची आहे आणि ते लवकरात लवकर याच्यातनं काहीतरी निर्णय घेतला गेला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की ते जे त्या ठिकाणी जे ते डोंगर दिसतात, तो परिसर आहे, तो परिसर आपल्या जन्माच्या अगोदर तो परिसर तिथं होता, ती जागा तिथंच आहे ज्याच्याकरता आपण भांडतोय की हा आमचा एरिया, तो तुमचा एरिया नाही आहे. आणि मग त्यात अनेक लोक मारले जातात, मरण पावतात, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची वाताहत होती आणि वाताहत झाल्यानंतर त्या कुटुंबाचं संपूर्ण जीवन म्हणजे विस्कळीत म्हणण्यापेक्षा का जगायचं असं एक त्या कुटुंबाच्या समोर एक प्रश्न निर्माण होतो. वाईट वाटतं म्हणण्यापेक्षा दुःख वाटतं. हे अनेक वर्षापासून चाललंय, पण मात्र तो निसर्ग हाय त्या ठिकाणीच आहे आणि त्यामुळे एकदा ठरवून घेतलं पाहिजे, ही लाईन, ती लाईन, लाईन ऑफ कंट्रोल कुठली, केवळ त्या लाईन ऑफ कंट्रोलच्या पायात एवढे लोक तुम्ही अजून किती एवढे मेलेत, अजून किती मरणार आहेत आणि कशासाठी, फॉर what? आणि तुम्ही जे म्हणालात, दोघांचे नावं घेतले, पहिलं नाव घेतलं काय, आदिनाथ
नाही, first name is yours, second one his.
ना, सेकंडचं नाव काय,
Adityanath Yogi, Yogi Adityanath.
त्यांचं काय ह्याच्यात भाग
नाही, दोनच अख्ख्या भारतात फक्त ह्या दोनच व्यक्तींकडनं अपेक्षा आहे. कारण
त्यांच्या, म्हणजे मला माहीत नाही म्हणून विचारतोय.
हेच दोन, म्हणजे मी जेव्हापासून राजकारण बघतोय तेव्हा त्यात फक्त उदयनराजे आणि योगी आदित्यनाथ.
नाही माझं जाऊन दे, माझं जरा लेटर थोडंसं नंतर ठेवू आपण.
नाही नाही, आधी तुमचं, कारण तुम्ही फक्त अख्ख्या भारतात एकमेव व्यक्ती आहे.
अरे ते जाऊन दे, माझंच का काढतोय पुढं? त्यांचं योगींचं घे ना, योगींचं काय?
कारण फक्त तुम्ही आणि ते हे दोनच व्यक्ती अशा आहेत भारतात की जे पार्टी पॉलिटिक्स सोडून फक्त भारताचं हित बघू शकता.
आणि मग तू मला आणि त्यांना एकत्र करू नको प्लीज. तुझा काय विचार आहे? मला मग त्यांच्या गोशात जाऊन बांधायचं का?
चला, रायफल रेडी, सावधान. अपने कैप्टन के लिए सलामी देंगे, सलामी दे. ढिशक्या ढिशक्या ढिशक्या. मागणे. ओके, चला, माईक द्या त्यांच्याकडे. माईक द्या, माईक, माईक. महाराज साहेबांच्या समोर माईक द्या.
माहिती
अरे तो डायलॉग वगैरे काय, डायलॉग सहित, डायलॉग सहित.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी आपकी भी नहीं सुनता.